वरती टीका केलेली आहे. उद्धव ठाकरेंना आम्ही उद्ध्वस्त करू आणि कोकणामधून Shivsena संपलेली आहे, त्यासोबतच आता उद्धव ठाकरेंची Shivsena पूर्णतः नेस्तनाबूत करू अशा पद्धतीचा इशारा त्यांनी उद्धव ठाकरेंना दिला आहे. काय आपलं मत आहे?
ए रामदासा, रामदास कदम, अरे भले भले शिवसेनेला संपवणारे स्वप्न बघून गुल झाले, तू किस झाड की पत्ती है. अरे रामदासा, तुझं स्वतःच पहिलं बघ. अरे तू त्या पोरग तुझं गृहराज्यमंत्री म्हणून त्याच्या जीवावर तू डांगडिंग करायला जाऊ नको. अरे उद्धव ठाकरेंचं शिवसेनेचं झाड लय मोठं आहे. अरे तू उद्ध्वस्त करायचं सोड, साधी तू उद्धव ठाकरे साहेबांच्या झाडाची मुळी देखील उपटू शकत नाही, मुळी देखील उपटू शकत नाही, उपटू शकत नाही, उपटू शकत नाही. रामदासा, रामदासा, एवढी तुझी जर जिभेलाच वळवळ करत असेल तर जीभ तुझी आवाक्यात ठेव. तू एवढी मस्ती बरं नाही. तुला वाटत असेल पोरग तुझं घर राज्यमंत्री आहे, अरे तू तुझं पोरग तुझी खानदानी खानदानी जर आली रामदास कदमात तर उद्धव ठाकरेचं तुम्ही काट वाकडं करू शकत नाही. राहिला प्रश्न उद्धव साहेब संपवायचा, उद्धव साहेबाला संपवणारी अवलाद अजून या Maharashtra च्या मातीत जन्माला आली नाही आणि इथं पुढे देखील जन्माला नाही. अरे तुमच्यासारख्या पाला पाचोळ्याचं काय घेऊन बसलाय? तुम्हाला शिवसैनिक जाता जाता थडकून तुम्हाला चुरगळा करून टाकतील.
ते जे आहेत ते शिंदे गटामध्ये जाताना पाहायला मिळत आहेत.
शिंदे गटामध्ये किंवा भाजपमध्ये प्रवेश करतात.
कुठेतरी.
खर तर नेते गेले ठीक आहे, परंतु उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसैनिक जसाचा तसा त्याच ठिकाणी आहे. काही आम्हाला फरक पडणार नाही. तुम्हाला घोडा आणि मैदान कळेल. फक्त या लोकांनी एकदा ईव्हीएम मशीन बाजूला सारून एकदा बॅलेट पेपरवर मतदान घेऊन बघा, मग यांचं डिपॉझिट देखील शिल्लक राहणार नाही. मग Shivsena कुठं आहे आणि कुणाची आहे तुम्हाला समजेल.
लोकसभा आणि विधानसभेला जे चित्र.
दहावी, बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.